कशात माझ्या दोस्तांनो, आज आहे सुट्टी. या सुट्टी मजा फर्स्ट क्लास फिरत इकडं तिकडं इकडं तिकडं कुणीकडे दिसेल तिकडं फिरायचं आता. आता सध्या तर चाललोय गावाला. आता वापस येऊन आणखी दुसऱ्या गावाला जायचं. मग दोस्तांनो, मित्रांनो आणि भावांनो, गावाला आलतो. तर सकाळी न न आंघोळ करता आलतो, जे आहे ते आहे. मग इथं आल्याबरोबर हे बघा थार. मग इथं आल्याबरोबर पोरं विहिरीला विहिरीत पोहायला चालले होते, गावाकडची विहीर. अरे वा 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 वा, असं मन मस्त मनसोक्त आंघोळ झाली, पोहलो, मनाला येईल तेवढ्या उड्या मारलो आणि आता वापस निघाला घरला. आता घरी गेल्यावर आणखीन दुसरीकडे जायचं. हे आपलं नऊ नंबर हायवे. राम राम माझ्या मित्रांनो, हे बघा सकाळी कसलं कडक ऊन होता आणि आता पाऊस बघा. धानोरी इथं हिरवगार झालंय. आता आपण गाडी चेंज केलोय आणि गेटअप पण चेंज झालाय आपलं. आता निघालोय आपण फर्स्ट क्लास फिरायला. वातावरण बघा कसलं आहे. हे असलं वातावरण आहे म्हणून खास रेनकोट पण सोबत घेऊन आलोय. आजचं नियोजन फर्स्ट क्लास फिरायचं आहे.
आता नळदुर्ग आणि तुळजापूर हायवे याच्यावर प्रवास करतोय. बघा काय वातावरण आहे, काय डोंगर, काय दर्या. झाड नाही ते इकडं, फक्त डोंगर आणि दर्याच इथे. हाय, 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 हाय. हे बघा वाघ ओव्हरटेक कॉर्नरला ओव्हरटेक करायला साहेब. गरीब रोडच्या लगतच आहे बघा पवन चक्कीचे सगळे पंख, त्याचे मशनी सगळं सटच आहे इथे. पूर्ण खांब, ऑफिस. कसं आहे वातावरण हो का? एक पंखा किती लांब आहे बघा, कमीत कमी शंभर मीटर जर असेल हे सांगतो तेवढा आम्ही पोलीस भरतीला तयारी करतात. वा वा वा. जिथे यायचं तिथं आलो. आता जायचं, दर्शन वगैरे घ्यायचं आणि निघून फर्स्ट क्लास निघायचं. कसं आहे हे असं आहे, कसं आहे हे असं आहे. हे हो का, सगळं भारी आहे. महालक्ष्मी चिवरी आई देवस्थान चिवरी. आता इकडं जायचं, पायावर पाणी घ्यायचं आणि फर्स्ट क्लास दर्शन वगैरे घेऊन निवांत आपल्या घरी.
जसं पाहिजे तसं दर्शन झालं. आता निघालो आपण घरला. थोडं वेळ बसायचं इथं, जायचं आता घराकडे. ये मौसम की बारिश. बघा, पावसाची धुमाकूळ इकडं पण आहे. पाऊस काय आज कमी व्हायचं नाव घेत ना. इथं आपली बसंती, हे पण आपलीच आहे बसंती. हे बघा, भारी वातावरण आहे. आता निघालो घरला, दर्शन वगैरे झालंय. ला ला ला. फिरून फिरून भूक लागली. नळदुर्ग किल्ला बऱ्याचदा येऊन गेलो ह्या किल्ल्यामध्ये. नरमादी धबधबा खूप बघण्यासारखा असतो. होय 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 होय, काय वातावरण रे बाबा. पावसाळ्यातलं सनसेट. सगळीकडे पवनच्या काय कसं भन्नाट चालू आहे ते बघा इकडे. आणि इकडं एक भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना. कसलं नंबर आहे का सनसेट हा. नाद खोळा नाद.